माझ्या समोर 7 ते 8 वेळा कुस्ती झाली. अनेक वेळा कुस्ती बरोबर सुटली आहे. ह्यानं त्याला पाडलंय, त्यानं ह्याला पाडलंय आणि कुस्तीचा निकाल मात्र 5 मिनिटाच्या वर जात नाही. बाळासाहेब चौरे, सोलापूर जिल्हा कुस्ती महासंघाचे उपाध्यक्ष पिनोरकर पैलवान पंचाच्या भूमिकेमध्ये आहेत. कुस्तीत दिग्गज कुस्त्या सुरू झाल्या. आता कुस्ती बघा मोईनची आणि सचिनची.
चला बाळकृष्ण चला.
गावकऱ्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. हे मैदान एवढं मोठं पार पडत असताना आर्थिक पतपुरवठ्याशिवाय शक्य नाही. तुम्ही फार मोठं आर्थिक पाठबळ या मीरासाहेब यात्रेच्या निमित्तानं उभा केलंय, म्हणून हे कुस्ती मैदान यशस्वीतेकडे वाटचाल करायला लागलंय.
दोघांना सूचना देत
पकडून कुस्त्या एक झालेल्या आहेत आतापर्यंत.
बोला.
ओ हो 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 हो. मशीद कब्जा घेतोय पैलवान बाळकृष्णाचा. बाळकृष्ण देवाधिकाला मानणारा देश आहे आपला. जी आदर्श कामं ज्यांनी जीवनामध्ये केल्या त्यांचीच नावं आपल्या लेकराला ठेवतात. भगवान श्रीकृष्णाकडे सुदर्शनधारी, प्रभू रामचंद्राकडे धनुष्यधारी, छत्रपती शिवरायाकडे तलवार. सन्माननीय पोपट बाबांचं कौतुक आहे. एक नियगरीबी माणूस आलेल्या गावात पहिल्यांदा भेटलेलं व्यक्तिमत्व मला पोपट बाबा. सरपंच असून मैदानच्या कडेला काही छोट्या छोट्या गोष्टी काही कमी पडल्यात का? नाहीतर अशा ग्रामस्तरावरती काम करताना आलेला सन्मान पचवताना माणसाला फार योगित्वाचं जीवन जगावं लागतं. त्यावेळेला ते पद किंवा ते मिळालेल्या सन्मानाला न्याय देता येतो, नाहीतर सोपं नाही. शबास पैलवान मशीद. कुणाला? सुनील जाधव. चला पैलवान. ओ, मी सांगितलं होतं 5 मिनिटाच्या वर जात नाही कुस्ती. एक रुपया हितनं गावातनं फुकट जात नाही. एक रुपया. शानूर काजी पैगंबरवासी, हा बरोबर आहे की मग? त्यांच्या स्मरणार्थ कॉमेंट्रीचं कौतुक करून 200 रुपयाचं बक्षीस शानूर काजी यांच्या स्मृती प्रित्यर्थ.
कब्जा घेतलेला आहे सचिन मुळे. पुढची कार्यवाही करा.
पुढची कार्यवाही, दोघांना चड्डी धरून कुस्ती दिली जाणार आहे. बाळासाहेब चौरे पंच यांनी जाहीर केला, चड्डी धरून दोघांना दिली जाते कुस्ती. कुस्ती करा.
कब्जा मशीदकडे आलेला आहे. शबास, पाठीवर हात टाकून मोठ्या तडपेने उठलाय, तेवढं सोपं नाही. हो. कसा आहे गडी शिकारी कुत्र्यासारखा. करा की टाळ्या. मशीद शेख त्याचं नाव, अस्सल पैलवान असलम काजींचा पट्टा, छत्रपती शिवराय व्यायामशाळा कुर्डवाडी. काय कुस्ती झाली राव, उद्या स्मरणात राहील ती कुस्ती अनेकांच्या. सुनील जाधव,
शबाना चिकन सेंटर जवळगाव यांच्याकडून 100 रुपये मस्जिद शेखला.
अनिल सावंत यांच्यातर्फे बाळकृष्ण शेळके तो खास कुस्ती लढला मशीद बरोबर आणि उलटी सुंदर त्याने लावली होती, प्रयत्न झाला होता. कुस्ती अनेक वेळा होणार नाही अजून.
मशीद
अनिल सावंत तर्फे पैलवान बाळकृष्ण इकडे रे बाळा. हार कर भी जीतने वालों को बाजीगर कहते हैं. कभी खुशी कभी गम ये तो चलता ही रहता है, इसी का नाम जिंदगी बोलता है. माझ्याकडून बक्षीस घेऊन जायचं बाळकृष्णा.
कर्तव्यदक्ष सरपंच मान्यश्री शहाजी जाधव साहेब यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंटसाठी 400 रुपयाचं बक्षीस, 400 रुपयाचं बक्षीस.
हे बाळकृष्णा इकडे रे बाळा. हरायचं नाही, खूप मोठं करिअर आहे जीवनामध्ये, अजून खूप गोष्टी जिंकायच्या. मशीनला देऊ दे का सरपंच साहेब? हो, पडलेल्या पैलवानला सरपंच पोपट बाबातर्फे 100 रुपयाचं बक्षीस असू दे. हार जीत हे चालणार आहे. दोन पायाची वावडे, कुठतरी घसरणार, एक पडणार एक पाडणार.
हेलो.
पैलवान सुनील जाधव,
यहाँ से अभी दोन.
तुकाराम जाधव आणि सखाराम जाधव, भुजंग जाधव, चुलते सखे, वडील राजाभाऊ हजर आहे.
हाँ, कल परसों दिन आप.
या फॅमिलीला विनंती आहे, आपण आतमध्ये या. सुनील जाधव सारखा पैलवान अतिशय गरिबीत तयार केलेला आहे.
हाँ यार, नको ते लगता रहते. हाँ, ते लगता है.
भुजंग जाधव, सखाराम जाधव, तुकाराम जाधव आणि राजाभाऊ जाधव. येत आहे का आवाज? आलाय का तुमच्या कानावर सखाराम असतात? मग का उठत नाही हो?
कुछ तो चालू देख रहा था.
तुम्हाला आतमध्ये बोलवलं जाते जरा 2 मिनिटासाठी. या की, या की, वजन कमी होऊ दे 1 किलो 2 किलो. शिकारीला जायचं बंद झालं वाटतं तुम्ही.
आऊंगा परसों दिन.
चला सुनील जाधव मैदानात या.
हाँ.
उठा.
किरण मिसाळ चला. दोघांना दुसरा पुकार, सुनील जाधव, किरण मिसाळ.
राजाभाऊ आहेत का? राजाभाऊ जाधव आहेत का?
येतात.
आता सुनील जाधवला घ्या आणि तीन चुलते आणि सुनील जाधव यांचे वडील या चौघांना घ्या. हलगीवाले उठा, हलगी भातर चला. राजाभाऊ जाधव, भुजंगा जाधव, तुकाराम जाधव, सखाराम जाधव. शबास. हो
आलेला आहे करण.
करण मिसाळ कब्जा घेतला तिकडा मोईन पटेल. राजाभाऊ जाधव या समोर राजाभाऊ जाधव, राजाभाऊ हो स्टेजवर बसले. राजाभाऊ चला आज चला. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी लागावा झेंडा. अनिल जाधव सारखा, सुनील जाधव सारखा पैलवान तयार केला घरामध्ये. असे राजाभाऊ जाधव आणि त्यांचे तीन बंधू सखाराम जाधव, तुकाराम जाधव, भुजंगा जाधव.
हो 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 हो. घरामध्ये पैलवानकीचा छंद आहे म्हणून कौतुक होत आहे. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळण्याची जात कळी लाभाविन प्रीत. मोईन पटेलनं कब्जा घेतलाय सचिन मुळेचा, ज्याच्या मामाचं नाव हिंदुस्थान भर आहे. गडहिंग्लज ते गडचिरोली, काश्मीर ते कन्याकुमारी. गावाच्या शेजारला मैदान आहे सुनीलच्या. जसं मालेगाव तसंच हे हातीस. करण मिसाळे आलेला आहे. पैलवान मनोज आणि पैलवान हनुमंतपुरी. हे कौतुक आणि कसं पोपट बाबाचं आहे. शबास. आणि ओ बच गयो, दोनों बच गयो, दोनों बच गयो. टाळ्या तरी करा घेऊ. आता जरा चार्जिंग राहावा की प्रेक्षक.
एक रुपया फुकट जाऊ दिला नाही. कौतुक आहे सरपंच साहेब. या मैदानचं इतिहासामध्ये जे पैलवान आज लढलेत मीरासाहेबाच्या यात्रेत, ते भविष्यात 4 वर्षात आजच्या ज्ञानेश्वर अस्वल यांच्या युट्यूब चॅनलमध्ये कैदच होणार आहे. मी धनाजीमध्ये बोलतोय. आज लढलेला पैलवान 4 वर्षात किमान दुपारी 4 वाजल्यापासून आता पण लढलेला एक तरी पैलवान महाराष्ट्र केसरी होईल यातला. अशी या मैदान किमया केलेली आहे. केवळ त्या मनगटाचं बळ आहे, तसाच पैलवान इथं बोलवलाय. कुणाला आयडिया करायला इथं संधी दिली नाही. नोरा पैलवान 1 किलोमीटरवरून सुद्धा फिरकल नाही या गावाच्या. समरो काटा पैलवान. हा तात्या, तुमचं सुद्धा कौतुक आहे. तात्या शिंदे मालेगावकर, संदीप गुंजा तात्या, संदीप तात्या आणि तात्या शिंदे ही माणसं या गावावरती प्रेम करतात, या गावच्या कुस्ती कमिटीवर प्रेम करतात, म्हणून त्यांना रिस्पेक्ट दिली जाते या गावात. जिथं प्रेम मिळतं तिथं 100% जेवायची तर सोय महाराष्ट्रात कुठं सहजासहजी होत नाही, पण ह्या गावात झाले. चांगलं 1 क्विंटल चिकन आणलंय. किती खायचे ते खाऊ द्या दालच्या. बिर्याणी केली, बिर्याणी दम बिर्याणी. काय धोत्रे सर, तुम्ही बी येऊन जावा.
हा घेताय का 2 नंबर कुस्ती? 2 नंबरची कुस्ती घेताय का पोपट बाबा? 2 नंबरची कुस्ती घ्या, पाहुणे घ्या. 2 नंबरची कुस्ती घ्या, पाहुणे घ्या, कुस्तीला द्या.
हा
चला 75,000 रुपये ना मान्य श्री सुधाकर जाधव, कैलासवासी विनायक जाधव यांच्या स्मरणार्थ सुधाकर जाधव यांच्यातर्फे रक्कम रुपये 75,000 ला कुस्ती लागते.
सुधाकर जाधव. नुसती 75,000ची कुस्ती घेतली नाही. आता जे सर्व जेवणाचं बोललोय का मी, ते सुधाकर जाधव साहेबांच्या तर्फे.
टाळ्या वाजवा की टाळ्या जरा जोरात. शाबास. दानादार अन्नदान, अन्नदान केलेलं आहे, त्यांचं कौतुक आहे.
हो, लढण्याची आई ढब दोघांची एकमेकाला माहिती आहे. वाहेगुरु, दोनों बच गयो, बाल बाल बच गयो. ही कुस्ती फार चुरशीची आहे आणि अनेक वेळा झाली आहे. हे हार जितला भेट नाही तो. आणि म्हणे हार्दिक पांड्या रोहित शर्माला लय पळवलं.
पुढल्या वर्षी कलकत्त्यात जाते काय KKR मध्ये. नीता अंबानीला कंटाळा आहे, सारखीच पूजा करते म्हणतात. हा, IPL चे वेड लागलं, इथं कुस्तीचं वेड लागावं म्हणून पोपट बाबांनी प्रयत्न केला. क्रिकेटचा वेड लागावं असू द्या, मनोरंजन के तौर से वो देवा थापा की जो कुश्ती है वैसे क्रिकेट को देखने का. या कुश्ती देवा थापा जैसी नोरा ढोकी कुश्ती यहाँ के लोग नहीं लेते. असलम काजी ये पहलवान ने पूरी बंद की है कुश्ती उसकी, महाराष्ट्र की उसकी दुकान बंद की है.
हाताचे सांड काढले मोईन पटेल बच गया.
हो हो हो, काय कुस्ती आहे, काय कुस्ती आहे, वा वा,
टाळ्या वाजवा की टाळ्या. याला म्हणतात कुस्ती.
शाबास.
हिम्मत है मर्दा तो मदद खुदा. पण सतर्क आहेत बाळासाहेब चौरे. चला 2 नंबरची कुस्ती लावून घ्या. पोपट बाबा 2 नंबरची कुस्ती लावा.
चला, वेळ खूप होतोय,
पुन्हा वेळ होतो. आता टाइम किती झाला बघा.
वेळ खूप होतोय.
2 नंबर.
सुनील शेवतकर, महाराष्ट्र महावीर केसरी, विदर्भ केसरी, त्रिमूर्ती केसरी, परभणी केसरी अशा अनेक पदकाचे मानकरी या महाराष्ट्राचे महान मल्ल सुनील शेवतकर पैलवान, शेवतेगाव, पंढरपूर तालुका, पंच म्हणून चला.
हा चला पंच म्हणून सुनील शेवतकर
हाताला हातोडा पडला म्हणजे सुनील शेवतकरच्या दिवसात चांगले दिसायच्या प्रतिस्पर्धेला.
आज जाऊ द्या.
हॅलो.
सुनील शेवतकर पहलवान आज जात आहेत पंच म्हणून.
नाही अजून दोन गोष्टी राहिले.
पण कधीही समाजाला मी मोठा पैलवान अशा आविर्भावात वावरणारा पैलवान सुनील शेवतकर नव्हे.
लाईव्ह बंद आहे हो. इथं नेटच नाही.
त्यांच्या कामानं उत्तर दिलं महाराष्ट्रात.
त्यांचं पण आहे, नेटच नाही.
प्रत्येक खालचा पोरगा आला की त्याच्याबरोबर सुनील शेवतकर लढलेलेच.
घ्या कुस्ती लावा.
काका सचिन मुळे, सचिन मुळे आलाय. हा, विश्वजित नाही. आष्टीचं काय झालं असतात?
हो कुस्ती लावा. पाहुण्यांच्या शुभास्ते पाहुणे आलेले आहेत,
हा हा,
लावून घ्या. तिकडा युट्यूब चॅनल कडे कुस्ती आपले तोंड तिकडा करा.
बरं बरं, सांगा तुम्ही काय आपलं कमीत करू काय त्याला नाही.
ज्ञानेश्वर अस्वल युट्यूब चॅनल.
आणि अशोकराव धोत्रे युट्यूब चॅनल
चला.
यांचं बी चॅनल आहे. त्यांचा मुलगा चालवतो चॅनल, इंजिनियर आहे आणि चॅनल त्यांनी चालवण्याचं काम हातात घेतलंय. कुस्तीचं प्रसारण सुरू आहे. हाती काय सम्राट थांबले तिथं. आणि अस्वली सर कोल्हापूरहून वडिंग्याहून आलेले या राजर्षी शाहू महाराजांनी कुस्ती पंढरी कोल्हापूर. आणि मोईन पटेल अस्सल पैलवान असलम काजींचा भाचा आणि पट्टा. टाळे करा.